त्याला बी भाव नाही, पण ती भागवायचं भागवायचं चालायचं, फक्त पोट भरायचंय. महागा रुपया शिल्लक राहत नाही, फक्त जगायचं साधन आहे हे शेती, म्हणजे दुसरं काही नाही.
आज शेती करायला परवडते का आज?
अहो, काय सोडून तर जाता येत नाही ना, नाही परवडत तर जाता येत नाही ना, सोडून जायचं येतं का कुठं?
तरी समजा दुसऱ्या माला एवढं होत नाही. सोयाबीन कमी जास्त झालं तरी परवडतं सोयाबीनचा भाव. सोयाबीन बाकीचे माल जुळता जुळत नाही शेतकऱ्याला, असं आहे.
लाईटच राहत नाही.
लाईट नाही आहे गावात.
हम्म.
ती सहा तास वगैरे काही भेटत असेल ना लाईट?
सहा तासामधून ते दोन तास कपात करते, आठ तासामधून सुद्धा.
दोष म्हणजे ह्यांना एकट्याला द्यायचा नाही, सरकार प्रत्येकाचं सारखं आहे.
दोन्ही बी टपमध्येच आहेत, दोन्ही सारखीच आहेत. पण मराठा आरक्षणचं जर काम होत असेल तर मग आम्ही मतदान करायला तयार आहेत त्या उमेदवाराला.
का की सरकारच घंट्यात तिकडं आणि घंट्यात तिकडं, दुपारून तिकडं, तर संध्याकाळी चालला तो कुठं जनता पक्षात की चालला पुन्हा राष्ट्रवादीत की.
कापूस कापूस वीस निळा सुद्धा परवडत नाही. सुरुवातीलाच वीस रुपये किलो, पंचवीस, पंधरा वीस रुपये किलो द्यावं लागतं याचा.
पण कसं आहे, तुम्ही दोघं जण आहे, तुम्ही दोघांपैकी ताजा गुन्हा कोणासाठी बघायचा आणि तुम्हाला सोडून दुसऱ्याला मतदान करायचं, परिस्थिती फक्त अशी आहे.
नमस्कार, मी अकिब पटेल, स्वागत करतो तुमचं महाराष्ट्र प्राईम न्यूजमध्ये. आज मी आलोय केज तालुक्यातील हदगाव या गावात. लोकसभा निवडणूक लागलेली आहे. या लोकसभा निवडणुकीला सामोरे जाताना एक मतदार म्हणून त्यांच्या सरकारकडून काय अपेक्षा आहेत ते थेट त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय नाव?
नारायण शामराव यादव.
गाव?
हदगाव.
लोकसभा निवडणूक लागणार आहे, तर एक शेतकरी म्हणून सरकारकडून काय अपेक्षा आहेत तुम्हाला?
मालाला भाव वाढ पाहिजे, मालाला आणि लाईट पुरत नाही, पाणी असून रानातली धान्य पिकं करपत येत, रास्तारी जागून सुद्धा पाणी येत नाही.
आता जी मालाला भाव आहे, काय काय कोणत्या याला भाव आहे, म्हणजे काय शेतात काय सध्या पीक?
सोयाबीन, ऊस, कापूस.
सोयाबीनला काय भाव आहे सध्या?
सोयाबीनला काय आता चार हजार बेचाळीसशे चौवेचाळीसशेच्या पुढे नाही.
मग आता समजा चव्वेचाळीसशे भाव आहे तर खर्च किती येते बरोबर?
हम्म. खर्च लय लांब जातोय पुढे, ती परवडलेबल नाही, पण तरी सुद्धा ती उगं कसं आहे, पडलं म्हणतील किंवा बापदादापासून वहीत आहे म्हणून वहीत करायचंय, ही नवी जुनी सोसायटी केल्यासारखं त्याचं उगं भागवायचं करायचंय फक्त.
बरं, आता मग अ, ही जी शेतीचा आहे व्यवसाय, शेती जी करताय तुम्ही, मग ती तोट्यातच सुरू आहे ना मग शेती?
हम्म. हम्म. सध्या तर तोट्यातच आहे भाव नसल्यामुळे.
भाव नसतो मग ती जी तोटा व्हायला ती कसं तुम्ही हे करतात मग?
काय काय करायचंय मग आता, काय इलाज आहे त्याला?
आर्थिक आर्थिक गरजा ज्या आहेत मग समजा समजा आता हे तोटा होत असेल तर मग दररोज लागणारे जे गोष्ट खर्च तर चालूच आहेत, खर्च तर बंद नाहीत आपले, जे खर्च लागणार आहेत घरी लागते समजा,
खर्च बंद नाही, चालूच आहे.
ते कसं म्या भागवतात मग ते सगळ्या गोष्टी?
मग हे असंच काहीतरी जनावरांचं दूध काढून.
दुधाला भाव आहे का?
दुधाला बी भाव नाही, पण ते भागवायचं भागवायचं चालायचं, फक्त पोट भरायचंय.
महागा रुपया शिल्लक राहत नाही, फक्त जगायचं साधन आहे हे शेती, म्हणजे दुसरं काही नाही.
आता ते जे म्हणतो मी, दूध दूध कोणतं आहे सध्या आपल्याकडं?
जर्शी गायचं ते.
गायचं. काय भाव आहे दुधाला?
काय चाळीस रुपयाच्या आतच, पस्तीस पासून चाळीस पर्यंत हम्म.
भाव आहे दुधाला. मग त्याचं कसं आहे, खर्च कसं आहे दुधाचं, समजा कसं जाते?
ती पेंड तर लईच महाग आहे, पेंड बी परवडत नाही, पण ती कसं आहे की बाबा चला चहा पाण्याला गरिबी लागते, विकत आणण्यापेक्षा दहा रुपयाचं, आणि मग ती भागवा भागवी करीत चालायचं, फक्त भागवायचंच, फक्त दुसरं काही नाही.
आता ही जी सरकार आहे, ही सरकार म्हणते की शेतकऱ्याचं सरकार आहे, कारण जी पीक विमा भरायला शेतकऱ्यांच्या अगदी भरपूर पैसे जायचे, आता एक रुपयामध्ये पीक विमा भरला जातो.
हम्म. हम्म. हा.
दुसरी गोष्ट, शेतकऱ्यांसाठी शेतकरी सन्मान निधी दिला जातो. मग हे शेतकऱ्यांचं सरकार वाटतंय का सध्याचं?
शेतकऱ्यासाठी म्हणतेत नुसतं, पण शेतकऱ्याचं कसं आहे की मा मालाला जी भाव पूर्वी होता ती राहिला नाही, त्याच्यातच कमी केला. सात हजार रुपयाच्या पुढून सोयाबीन जात होती, तिला आता काय केला बेचाळीसशे ते चौवेचाळीसशे भाव केला. मग एकाला जर दहा क्विंटल वीस क्विंटल होत असेल तर ती दोन अडीच हजार रुपये क्विंटल मागं कमी झालं, म्हणजे एकाचं वीस तीस हजार रुपये कमी बारक्या शेतकऱ्याचं. मोठ्या शेतकऱ्याचं ज्याला दोनशे क्विंटल होती त्याला तर लांब जाते, आणि त्याच्यातलं फक्त देतं सरकार किती वर्षाकाठी सहा हजार रुपये, म्हणजे दोन तीन क्विंटलची फक्त वापस देतं.
पुढे जातो.
ही आमचं नुकसान शेतकऱ्याचं त्याच्यामध्ये व्हायला लागलं.
पीक विमा येतोय का?
पीक विमा एक रुपयात येत आहे म्हणले, या वर्षी घेतला भरून, त्याच्यामध्ये पंचवीस टक्के रक्कम मिळालेली आहे, पंच्याहत्तर टक्के बाकी ती काही मिळालेली नाही.
आता लोकसभा निवडणूक लागणार आहे, जे उमेदवार आहेत बजरंग सोनवणे विरुद्ध पंकजा मुंडे, तर काय वाटतंय बीड जिल्ह्यामध्ये मतदारसंघामध्ये कोणाचं पारडं जड आहे सध्या?
हम्म. दोन्ही बी टपमध्येच आहेत, दोन्ही सारखीच आहेत, पण मराठा आरक्षणचं जर काम होत असेल तर मग आम्ही मतदान करायला तयार आहेत त्या उमेदवाराला. म्हणजे कोण जर उचलून धरीत असेल किंवा झटत असेल त्यासाठी करा.
आता आता मराठा आरक्षणाचा विषय तुम्ही म्हणत आहात की Manoj Jarange Patil यांनी जो आदेश दिलाय की ज्यांनी आरक्षणाला विरोध केलाय त्यांना पाडा, तर त्या आदेशाचं पालन मराठा समाज करेल का असं वाटतंय का?
शंभर टक्के करेल.
त्यांच्या मागे अजूनही समाज आहे का विखुरला गेलाय?
अजिबात स्वीकारलेला नाही, काय नाही, शंभर टक्के ती पालन करणारच.
ना?
बाबुराव सखाराम वाघमारे, हातगाव.
गाव? लोकसभा निवडणूक लागणार आहे, तर एक शेतकरी म्हणून सरकारकडून तुमच्या काय अपेक्षा आहे?
अपेक्षा म्हणजे वेळेवर कर्ज मिळत नाही, मिळालं तर ते पुन्हा मग हम्म, एकाला दोन डबल व्याज लावते, वेळेवर ते मिळत नाही ह्या दोन चार वर्षात तर. मग अं, समजा मग उत्पन्न मग घटतंय ना, बारा महिन्याचं उत्पन्न घटतेच.
बरं, आता तुम्ही जे म्हणतात कर्ज वेळेवर भेटत नाही, शेतकऱ्यासाठी कर्ज गरजेचं आहे का शेतमालाला भाव गरजेचा आहे?
या शेताला अं, हे आपलं मालाला भाव योग्य पाहिजे.
म्हणजे मालाला जर भाव योग्य दिला तर कर्जाची गरज पडणार नाही, बरोबर
नाही ना हो.
ना? आज सोयाबीनचा काय भाव आहे?
आता काय पाच हजार काहीतरी कमी, पाच पाचवून बी कमी आहे असं म्हणते. आपण काय गेलो नाही तिकडे, आजारी होती. हो.
शेत आहे का?
आहे ना.
आज शेती करायला परवडते का आज?
अहो, काय सोडून तर जाता येत नाही ना, नाही परवडत, जाता येत नाही ना, सोडून जाय येतं का कुठं?
सोडून तर जायला येत नाही.
नाही ना, नाही परवडत.
मग आज जी तोटा व्हायला समजा शेतीमध्ये जी तोटा व्हायला आहे, मग ही कसं तुम्ही तफावत करायला समजा जी आर्थिक गरजा आहेत त्या कशा पद्धतीने पूर्ण करायला तुम्ही जे कर्जाचं म्हणतात, कर्ज पण तर भेटत नाहीये.
नाही.
मग
मग ही म, बाहेरल्या म, साध्या व्यवहारानं मग पाच रुपये टक्क्याने, तीन रुपये टक्क्याने असं काढायचं, मग अं, बी भरण घ्यायचं, मग त्याचाच अजून घाटा होत चालत आहे पुन्हा.
आता मागील दहा वर्षामध्ये सरकार बदललंय, तर या दहा वर्षात शेतकरी आत्महत्येचं प्रमाण वाढलंय का कमी झालंय बरं?
हो.
काय वाटतंय तुम्हाला?
काय नाही एवढं नाही सांगता येणार का, आपण बाहेर नाही तर काय सांगता येईल.
आता जी निवडणूक लागणार आहे, या निवडणुकीमध्ये जे उमेदवार आहेत बजरंग सोनवणे विरुद्ध पंकजा मुंडे अशी लढत होणार आहे, तर काय वाटतंय बीड मतदारसंघामध्ये कुणाचं पारडं जड राहील?
काय सांगता येईल बाबा आता त्याचं काय, आता आता आपापल्या बाहुलीवर आहे. काय आता स- एक जण एक पार्टी सोडतो, दुसऱ्यात जातो, दुसरी जातो, तिसऱ्यात जातोय. मग माणसं मतदारालाच वर कळालंय की कुठं जावं म्हणून कळा नाही गेले. एका खांबूच पार्टीचं एक बी नाही, कोणाकडे जायचं? मग आता काय निर्णय होती शेवटी बाबा, पण सध्या तर स्थायिक मन कोणाचीच नाही. का की सरकारच घंट्यात तिकडं आणि घंट्यात तिकडं, दुपारून तिकडं, तर संध्याकाळी चालला तो कुठं जनता पक्षात की चालला पुन्हा राष्ट्रवादीत की, असलं तर इथं काय कोणाचं म्हणून बळ देईल कोण?
आता
हाय बरोबर आहे.
माझं धर्मराज सुंदरराव वायबसे, राहणार हदगाव, तालुका के जिल्हा बीड.
गाव? लोकसभा निवडणूक लागलेली आहे, तर एक शेतकरी म्हणून सरकारकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत बरं?
सरकारकडून अपेक्षा काय येतात? सरकार वर चांगलं आहे सरकार, तर महाराष्ट्रात अं, जरा म्हणजे शेतीमालाला भाव नाही दिला अडचण.
काय शेतात काय आहे बरं सध्या?
शेतात सध्या ऊस आहे, सोयाबीन होतं, हरभरा.
ऊसाला भाव नाही का सध्या?
ऊसाला भाव दिलाय सध्या ह्या वर्षी जरा तीन हजार, सोयाबीनला जरा शेहेचाळीस पंचेचाळीस शेहेचाळीस.
आणि सोयाबीनला परवडते का पंचेचाळीस शेहेचाळीस सात हजार सहा हजार रुपये
नाही परवडलं तरी शेतकऱ्याच्या हातात शेवटी काय, शेवटी नाही ना शेतकऱ्याच्या हातात.
मग टाकलाय का ठेवलाय तुम्ही तसं?
मालला घालून टाकला शेतकऱ्याच्या अडचणी मन हलावं लागतं ना शेतकऱ्याला.
भाव असे असे ठेवली असेल ना वाढल म्हणून, किती दिवस ठेवला होता वाढल म्हणून?
वाढ म्हणून का आठ पंधरा दिवस.
ठेवला होता, वाढला नाही.
हम्म. हम्म.
मग खर्च किती झाला सरासरी? खर्च किती झाला आणि किती आहे?
खर्च तसं तर सोयाबीन परवडतच नाही.
बिळावर पण खताचं पोतं, पेरणी, नांगरण सगळं म्हणल्यावर मजुरी सुद्धा मिळत नाही.
शेतकरी पीक बदलत का नाही मग? समजा उडीदला भाव आहे, मग उडीद का लावत नाही किंवा दुसरे पिकं का लावत नाही, काय काय?
शेतकरी समजा दुसऱ्या माल एवढं होत नाही. सोयाबीन कमी जास्त झालं तरी परवडतं सोयाबीनचा भाव. सोयाबीन बाकीचे माल जुळता जुळत नाही शेतकऱ्याला, असं आहे.
आता आपल्या भागामध्ये कापूस तर चांगलं होतं आधी, आता कापूसचं उत्पादन दिसत नाही.
का दिसत नाही म्हणजे कापसाला आवरेजच येणार ना. हं. निसर्ग साथ देणार, त्याच्यामुळे कापसाला आवरेज येणार. वेळेवर पाऊस नाही, पाणी नाही, असं व्हायला लागलं.
आता समजा कापसाला खर्च किती येते अंदाजे, मग ते परवडते का? ते पण परवडत नाही सध्या मग.
कापूस कापूस वीस मेला सुद्धा परवडत नाही. सुरुवातीलाच वीस रुपये किलो, पंचवीस, पंधरा वीस रुपये किलो द्यावं लागतं या शेतकऱ्याला, त्याच्यामुळे परवडत नाही.
ते आल्यानंतर पण काढायला सुद्धा परवडत नाही.
काढायला सुद्धा परवडत नाही.
आता एक तुम्हाला काय वाटतं, हे जे सरकार आहे सध्याचं शेतकऱ्याचं सरकार आहे का? कारण एक रुपयामध्ये पीक विमा एक रुपयामध्ये पीक विमा भरून घेतला जातो किंवा दुसरा शेतकरी सन्मान निधी दिला जातो, तर हे समाधानी आहात तुम्ही?
शेतकऱ्याचं सरकार समजा वरचं सरकार चांगलाच आहे. हा, समजा महाराष्ट्रात जरा थोडं हे झालेलं आहे त्याच्यामुळे असं आहे.
आता जी लढत होणार आहे बीड जिल्ह्यामध्ये मतदारसंघामध्ये, पंकजा मुंडे विरुद्ध बजरंग सोनवणे अशी लढत आहे, तर काय वाटतंय जिल्ह्यामध्ये कोणाचं पारडं जड आहे?
पारडं जड म्हणजे सांगता येत नाही असं काही, जनतेच्या भावनेवर थोडे नाही.
आता जी pritam munde खासदार होत्या त्यांनी कधी गावात आल्यात का तुमच्या ते?
गावात एक दोन वर्ष येऊन गेले मागे. पण आम्हाला सध्या तर पंकजा ताईमुळे आम्हाला विमा विमा भरपूर मिळालेला आहे. पंकजा ताई नसल्यामुळं आमच्या परिसराला काही बीड जिल्ह्याला मिळाले नसते, त्याच्यामुळं आम्हाला पंकजा ताईच.
लहान नामदेव यादव, हदगाव.
गाव? लोकसभा निवडणूक लागणार आहे, तर शेत शेती आहे आपल्याला, तर एक शेतकरी म्हणून तुमच्या सरकारकडून काय अपेक्षा आहेत बरं?
काही नाही. काय अपेक्षा म्हणजे आपल्याला मोप अपेक्षा असतात, पण दिल्या पाहिजेत ना, देत नाहीत ना सरकार.
तरी सांगा काय आहे म्हणजे सरकार या गोष्टी, म्हणजे शेतकरी आज आपण शेती शेतीप्रधान देश म्हणतो आपला, म्हणजे शेतकरीनं जगण्यासाठी शेतकऱ्यासाठी काय केलं पाहिजे असं वाटतं तुमचं?
हो. काय धंदा काहीतरी काढला पाहिजे, धंद्यावर काहीतरी कर्ज मिळालं पाहिजे तर आमचं भागत आहे, नाही तर काय ह्याच्यावर काय शेतीवर काही पोट भरत नाही. हम्म.
आता शेती करतात तुम्ही, काय उत्पन्न होतं शेतामध्ये?
शेतात सोयाबीन होती.
काय भाव होता सोयाबीनला?
चार हजार साडेचार हजार लई लागले.
म्हणजे परवडते सोयाबीन आज? तर किती भाव अपेक्षित होता, तर किती किती भाव मिळाला? नफा
साडेचार हजार रुपये मिळाला, पाच सहा हजार रुपये भाव मिळाला तर परवडते, नाही तर काय परवडते. जरा तरी खर्च केला तीन चार हजार रुपये व्याज दिले, पाच पाच हजार रुपये काढायला लागले त्या त्या टायमिंग.
म्हणजे काय नफा झाला, तोटा झाला, काहीच राहिला नाही.
बाराबरी व्हाय बघत सरासरी. ह्याच्यापेक्षा काय होतं शेतीतलं, हजार पाचशे हजार पाच हजार राहते शिल्लक, काही याच्यामध्ये काही राहत नाही.
पाणी, वीज, वीज कसं आहे? विजेचा प्रश्न, वीज वीज आहे
लाईटच नाही बरोबर राहत.
हां, लाईटच राहत नाही.
लाईट नाही आहे गावात.
हम्म.
ती सहा तास वगैरे काही भेटत असेल ना लाईट?
सहा तासामधून ते दोन तास कपात करते, आठ तासामधून सुद्धा. हां, तिथून मधून सारखंच जाते. असं सारखं ह्या लाईटीचा घोटाळा होत करतोय. जुन्या तारात केव्हा त्या पिढ्यांदुरीच्या.
पाण्याचं कसं आहे, पाणी आहे का काय आहे? म्हणजे पाणी आहे.
पाणी आहे.
पाणी आता पाणी जर आहे, फक्त लाईटीचा प्रश्न आहे.
लाईटीचं.
पाणी आहे पण लाईटीचा प्रश्न आहे. बरं बरं. आता समजा लोकसभा निवडणूक लागणार आहे, तर इथं जे उमेदवार आहेत बीड मतदार लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार बजरंग सोनवणे विरुद्ध पंकजा मुंडे अशी लढत होणार आहे.
हो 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 हो.
तर एक मतदार म्हणून तुम्हाला काय वाटतंय, जिल्ह्यामध्ये कुणाचं पारडं जड राहील?
हा. जळ जाईल म्हणजे ब ब- बदल होतो.
काय कारण?
हम्म. बरं आहे जरा.
त्यांचं आहे संपर्कात असतात का ते लोकांच्या संपर्कात आहे, जनसंपर्क आहे का त्यांचा?
हो हो, राहते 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 राहते.
खंडो गणपती लांडगे, हेच गाव हातगाव.
गाव? लोकसभा निवडणूक लागणार आहे, तर एक मतदार म्हणून तुमच्या सरकारकडून काय अपेक्षा आहे येणार सरकार?
नाही, शेतकऱ्यासाठी महत्वाचा हमी भाव, लाईट, रस्ते.
हा.
आता ह्या शिवाराची अशी परिस्थिती की पावसाळ्याच्या दिवसात गावाच्या बाहेर कुठलंच वाहन म्हणजे शेताकडं म्हणून
शेतरस्ते नाही आहेत आता, मेन रस्ते गावाला जोडणारे रस्ते आहेत का?
नाही झालेच. आता दहा वर्ष पडला होता हे खरडत पन्ला मार्गे पाच किलोमीटर आगाव पडते तर लोक तिकून जातात. आता झाला ते बी निष्ठुर दर्जाचा, म्हणजे एवढा व्यवस्थित झालं.
हा. आता तुम्ही जे म्हणलात की हमी भाव, तर आता शेत शेतामध्ये काय होतं आपल्या?
हम्म. सोयाबीन, हरभरा.
सोयाबीन सोयाबीन हरभरा भाव होता नव्हता या काय सोयाबीन काय भाव गेला हरभरा?
हम्म. नाही ना, चौवेचाळीस आणि घातले सव्वाशे क्विंटल सोयाबीन. सोयाबीन हरभरा यावर्षी गेले अठ्ठावन्न पंचावन्न चालू वाटतं नाही का?
मग भाव परवडतोय का सोयाबीनला?
नाही, काय परवडतं तुम्ही? म्हणजे ही फक्त आणि दोष म्हणजे ह्यांना एकट्याला द्यायचा नाही, सरकार प्रत्येकाचं सारखं आहे. आणि सध्या तर परिस्थिती अशी झाली जनतेची, मतदान कोणाला करावं? पण कसं आहे, तुम्ही दोघं जण आहे, तुम्ही दोघांपैकी ताजा गुन्हा कोणासाठी बघायचा आणि तुम्हाला सोडून दुसऱ्याला मतदान करायचं, परिस्थिती फक्त अशी आहे. नाहीतर कुठलेही राजकीय नेते असेच आहेत. कुठलाही राजकीय नेता त्याला शेतकऱ्याशी, गोरगरिबाशी, सर्वसामान्याशी काहीही देणं नाही. तसं बरं सुद्धा भाषणबाजी, टीका टिप्पणी ही फक्त स्टेजवर येंगे पाहिजे, खाली उतरले की ते कार्यक्रम नसतो. फक्त हाल शेतकऱ्याचे आणि सर्वसामान्य कुटुंब.
आता जी निवडणूक लागणार आहे या मतदारसंघामध्ये जी लढत आहे बजरंग सोनवणे विरुद्ध पंकजा मुंडे, तर मतदारसंघात मतदारसंघात कोणाचं पारडं जड राहील?
हम्म. हम्म. ही आरक्षण आरक्षणाचा आरक्षणाचा जो मुद्दा आहे का, ही जर बजरंग सोनवणे साथ राहिली त्या माध्यमातून तर त्यांची काट्याची टक्कर राहील, लय मोठा फरक यावेळेस पडणार नाही.
एवढाच बेस आहे. लय म्हणजे काय भलतंच उलता पालता किंवा लय असा फरक आहे हे बघण्यासाठी पण असण्यासाठी भलताच काय होणार नाही.
Manoj Jarange Patil यांच्या पाठीमागे आजही मराठा समाज आहे का विखुरला गेलाय?
हम्म. मराठा समाज आहे, परंतु जर मराठा समाजातले जर ते अं, साबळे कोणाचे मंगेश साबळे तसे जर कुठले तरी त्याचे एक एक कार्यकर्ते उभे राहिले तर मतदान विभागलं जाणार. आता समजा ज्योतिताई मेटे यांचं चाललंय उभं राहायचं, लाख पन्नास मतं खाणार, म्हणजे आहे ती विलक्षण गेल्या वेळेस ज्या पद्धतीने झालं त्याच पद्धतीने होणार.
त्यांच्या मागे.
आणि जर ती समजा ती सीट जर कॅन्डिडेट उभा राहिला नाही तर सरासरी लमसम लढत काटेवर राहील, यापेक्षा काय होणार.